मांजरवाडीत पैलवानाचा निर्घृण खून, जुन्या भांडणातून घडली घटना, तिघांपैकी दोघांना अटक. एक वर्षापूर्वी वरातीत नाचण्याच्या कारणावरून झालेल्या वादात तो राग मनात ठेवून तिघांनी पुणे जिल्ह्यातील नामांकित पैलवान, ज्यांनी यात्रा जत्रामध्ये फड गाजवले असे कैलास उर्फ पिंटू गुलाब पवार, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार निमगाव सावा, तालुका जुन्नर यांचा शनिवार दिनांक चार रोजी दुपारी मांजरवाडी येथे धारदार शस्त्राने खून करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना केंदूर, तालुका शिरूर येथून अटक करण्यात आली असून तिसऱ्याचा शोध घेण्यासाठी नारायणगाव पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. सुनील मारुती पवार व मंगल मारुती पवार असे अटक करण्यात आलेल्या सख्ख्या भावांची नावे आहेत. शनिवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मांजरवाडी येथे गजराबाई सोनबा साळुंखे या महिलेचा अंत्यविधी झाला. त्यावेळी कैलास पवार आरोपींसह उपस्थित होते. अंत्यविधी झाल्यानंतर कैलास पवार व आरोपी मांजरवाडी येथील हॉटेलमध्ये दुपारी चहापानासाठी थांबले होते. तिथेच जुन्या भांडणातून कैलास पवार व आरोपींमध्ये वाद झाला. त्यानंतर आरोपींनी कैलास पवार यांच्या छातीवर, पाठीवर व खांद्यावर धारदार शस्त्राने वार केले. त्यांना उपचारासाठी नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले असता उपचारापूर्वीच मृत घोषित करण्यात आले. मृतदेहाचे ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आले. दरम्यान रुग्णालयाबाहेर मोठ्या प्रमाणात police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रुग्णालयाबाहेर मोठा जनसमुदाय जमला असता उपविभागीय police अधिकारी रवींद्र चौधर व सहाय्यक police निरीक्षक महादेव शेलार यांनी जमावाला शांत केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.